तर नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण अ, तलाठीची जी भरती झाली ती दोन हजार तेवीस साली, त्यामध्ये जे काही प्रश्न विचारण्यात आलेले आहेत त्यांचा आपण अभ्यास करणार आहोत. अ, तर आपण सामान्य ज्ञान या विषयाच्या प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. तर याच्यामध्ये मी क करंटचे क्वेश्चन घेतलेले नाही आहेत, कारण ते दोन हजार बावीस तेवीसचे प्रश्न विचारले होते, त्यांचा सध्या काही उपयोग नाही आहे. तर सुरुवात करूया आपण. पहिला प्रश्न आहे, केंद्रीय माहिती आयुक्तांच्या निवड समितीचे अध्यक्ष म्हणून खालीलपैकी कोण कार्य करतात? तर पहिला पर्याय भारताचे सरन्यायाधीश, दुसरा पर्याय लोकसभेचे अध्यक्ष, तिसरा पर्याय भारताचे राष्ट्रपती आणि चौथा पर्याय पंतप्रधान. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पंतप्रधान. तर जी केंद्रीय माहिती आयुक्तांची निवड आहे ती राष्ट्रपती करतात, म्हणजे त्यांची नियुक्ती राष्ट्रपती करतात आणि एका समिती स्थापन केली जाते, तिच्या शिफारसीनुसार यांची नियुक्ती केली जाते. तर या समितीमध्ये पंतप्रधान तसेच विरो लोकसभेतील विरोधी पक्षनेता आणि तो नसला तर लोकसभेतील जो मोठा गट असेल पक्षाचा कुठल्या, तर त्याचा जो कोणी नेता असेल तो आणि पंतप्रधान नामनिर्देशित करेल तो एखादा कुठलाही केंद्रीय मंत्री या समितीमध्ये असतात आणि यांच्या शिफारसीनुसारच केंद्रीय माहिती आयुक्तांची निवड केली जाते. तर पुढील प्रश्न आहे, जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये खालीलपैकी कोणत्या महापालिका प्रशासनाने भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली दोषी ठरवलेल्या तिच्या पंचावन्न कर्मचाऱ्यांना सेवेतून बडतर्फ केले? तर पहिला पर्याय आहे बृहन्मुंबई, दुसरा पर्याय आहे दिल्ली, तिसरा पर्याय आहे चेन्नई आणि चौथा पर्याय आहे चंदीगड. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बृहन्मुंबई. पुढील प्रश्न आहे, एकोणावीसशे एकोणावीस साली महात्मा गांधींनी खालीलपैकी कोणत्या ब्रिटिश अधिनियमाविरोधात देशव्यापी सत्याग्रह सुरू केला? तर पहिला पर्याय आहे गुन्हेगारी जमाती कायदा, दुसरा पर्याय आहे सायमन कमिशन, तिसरा पर्याय आहे पिट्स इंडिया कायदा आणि चौथा पर्याय आहे रौलट कायदा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, रौलट कायदा. तर रौलट कायद्याविषयी आपण थोडीशी माहिती घेऊया. रौलट कायदा, त्यानंतर जो रौलट सत्याग्रह झाला याच्याविषयी. तर ब्रिटिश सरकारने न्यायमूर्ती सिडनी रौलट यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती एकोणावीसशे सतरा साली आणि या समितीने काही शिफारसी केल्या. तर या शिफारसी अशा होत्या, त्या एकदम जुलमी शिफारसी होत्या. या शिफारसीनुसार सभाबंदी करण्यात आली, तसेच कोणालाही खटल्याविना कारावासात टाकण्याचं विधेयक मंजूर करण्यात आले. तर गांधीजींनी या कायद्याला काळा कायदा असे म्हटले होते त्या काळामध्ये. तर या कायद्याला विरोध करण्यासाठी गांधीजींनी सत्याग्रह सभा स्थापन केली होती. सत्याग्रह सभा गांधीजींनी स्थापन केली होती आणि तसेच या कायद्याच्या निषेधार्थ जालियनवाला बाग येथे एक सभा भरली होती आणि या सभेवरती ब्रिटिशांनी बेछूट गोळीबार केला आणि यामध्ये अनेक लोकांचा मृत्यू झाला आणि त्यानंतरच महात्मा गांधींनी व्यथित होऊन ही च त्यांची चळवळ थांबवण्याचा निर्णय घेतला. पुढील प्रश्न आहे, मूलभूत कर्तव्यांची संकल्पना डॅश डॅशकडून घेण्यात आली. तर पहिला पर्याय आहे जर्मनी, दुसरा पर्याय आहे दक्षिण आफ्रिका, तिसरा पर्याय आहे चीन आणि चौथा पर्याय यू एस एस आर म्हणजे आपला रशिया आताचा तो. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, यू एस एस आर. तर मूलभूत कर्तव्ये ही आपल्या राज्यघटनेच्या भाग चार ए मध्ये कलम एकावन्न ए मध्ये येतात आणि यांची आपल्या राज्यघटनेमध्ये समावेश बेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणावीसशे शहात्तरनुसार यांचा आपल्या राज्यघटनेमध्ये समावेश करण्यात आला. याची शिफारस सरदार स्वर्णसिंग समिती स्वर्णसिंग समितीने या मूलभूत कर्तव्याविषयी शिफारस केली होती. तर पुढील प्रश्न पाहूया आपण. राव बहादूर महोबिया हे विसाव्या शतकातील भारतातील खालीलपैकी कोणत्या संघटनेशी संबंधित होते? तर पहिला पर्याय आहे बंगाल ब्रिटिश इंडिया सोसायटी, दुसरा पर्याय इंडियन लीग, तिसरा पर्याय आहे कुर्ग जमीनदार संघटना आणि चौथा पर्याय आहे भारतीय सेवक समाज. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कुर्ग जमीनदार संघटना. कुर्ग जमीनदार संघटना ही कर्नाटकातील कोडगू जिल्ह्यातील एक कोडगू जिल्ह्यातील एक राजकीय संघटना होती. एकोणावीसशे नऊ मध्ये या संघटनेची सुरुवात करण्यात आली होती आणि एकोणावीसशे बारामध्ये हिचं नाव बदल हिच्या नावामध्ये बदल करून कुर्ग जमीनदार संघ संघ असे हिचे नामकरण करण्यात आले. पुढील प्रश्न पाहूया आपण. खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य सामान्यतः विभाजी मेरिस्टोमॅटिक पेशींमध्ये आढळत नाही? पहिला पर्याय आहे लहान आणि दाट भरलेल्या पेशी, दुसरा पर्याय आहे उच्च दराने पेशी विभाजन, तिसरा पर्याय आहे जाड सेल्युलोज भिंती असलेल्या पेशी आणि चौथा पर्याय आहे विशिष्ट प्रकारच्या पेशींमध्ये रूपांतरण. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, जाड सेल्युलोज भिंती असलेल्या पेशी. पुढील प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणाला अण्णाभाऊ साठे म्हणून ओळखले जात होते? तर पहिला पर्याय सुशील साठे, दुसरा पर्याय तुकाराम भाऊराव साठे, तिसरा पर्याय रामदास भाऊराव साठे आणि चौथा पर्याय शरद साठे. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तुकाराम भाऊराव साठे. तर अण्णाभाऊ साठे यांचा आपण थोडी माहिती घेऊ यांच्याविषयी. यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस साली वाटेगाव सांगली येथे झाला होता. एकोणावीसशे चव्वेचाळीस साली त्यांनी टिटवाळा येथे झालेल्या शेतकरी परिषदेत लाल बावटा या कला पथकाची स्थापना केली. हे तुम्ही लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट एकदम, याच्यावरती कधीही प्रश्न विचारतात. तसेच अण्णाभाऊंनी माटुंगा लेबर कॅम्पमध्ये दलित युवक संघाची स्थापना करून बेरोजगार तरुणांना संघटित केले होते. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत आपल्या पोवाड्याने संबंध महाराष्ट्रातही पेटून उठवला होता. तसेच रशियात अण्णांनी पोवाड्यातून शिवचरित्र सांगितले होते. तर पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिले ग्रामीण विद्यापीठ असलेल्या चित्रकूटमध्ये खालीलपैकी कोणी ग्रामोदय विद्यापीठ सुरू केले होते? तर पहिला पर्याय आहे गोपाळ गणेश आगरकर, दुसरा पर्याय गोपाळ हरी देशमुख, तिसरा पर्याय दत्तोपंत ठेंगडी आणि चौथा पर्याय नानाजी देशमुख. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, नानाजी देशमुख. नानाजी देशमुखांचं पूर्ण नाव होतं चंडिकादास अमृतराव देशमुख. चंडिकादास अमृतराव देशमुख. आणि एकोणावीसशे बहात्तर साली नानाजी देशमुख यांनी दीनदयाळ संशोधन संस्थेची स्थापना केली होती. दीनदयाळ संशोधन संस्था. तसेच एकोणीसशे एक्क्याण्णवला नानाजी देशमुख यांनी चित्रकूट ग्रामोदय विद्यापीठाची स्थापना केली, जो आपला प्रश्न होता आता, चित्रकूट ग्रामोदय विद्यापीठ. नानाजी देशमुखांना एकोणीसशे नव्याण्णवला पद्मविभूषण पुरस्काराने गौरवण्यात आलं होतं आणि दोन हजार एकोणावीसला त्यांना भारतरत्न सुद्धा देण्यात आलेला आहे. हे लक्षात ठेवा. तर पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाला सांगाडा म्हणजे स्केलेटन नाही? तर पहिला पर्याय आहे सिल्वर फिश, दुसरा पर्याय आहे साल्मन फिश, तिसरा पर्याय आहे शार्क फिश आणि चौथा पर्याय आहे रॅट फिश. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सिल्वर फिश. सिल्वर फिशला स्केलेटन नसतं, म्हणजे त्यांना सांगाडा नसतो. पुढील प्रश्न आहे, दोन हजार तेवीस पर्यंतच्या माहितीनुसार भारतातील कोणत्या शहरात पारशी लोकांचे प्रमाण सर्वाधिक आहे? पर्याय क्रमांक एक आहे दिल्ली, पर्याय क्रमांक दोन आहे अहमदाबाद, पर्याय क्रमांक तीन आहे कोलकाता आणि पर्याय क्रमांक चार आहे मुंबई. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मुंबईमध्ये पारशी लोकांची संख्या भरपूर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणती रिट याचिका अटक करणाऱ्या अधिकाऱ्यांना संबंधित व्यक्तीला प्रत्यक्ष न्यायालयात हजर करण्यास भाग पाडते? पहिला पर्याय आहे देहोपस्थिती, दुसरा पर्याय आहे उत्प्रेक्षण, तिसरा पर्याय प्रतिबंध, चौथा पर्याय परमादेश. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, देहोपस्थिती. पुढील प्रश्न आहे, हिमालयीन पर्वतीय प्रदेशात तीन हजार सहाशे मीटरपेक्षा जास्त उंचीवर कोणत्या प्रकारची वनस्पती आढळते? पहिला पर्याय आहे उष्णकटिबंधीय वर्षावने, दुसरा पर्याय खारफुटीची जंगले, तिसरा पर्याय पानझडी वने आणि चौथा पर्याय अल्पाईन गवताळ जमीन. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अल्पाईन गवताळ जमीन. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. भारतातील कोणत्या भूशास्त्रीय विभागामध्ये प्राचीन पटिताश्म आणि ग्रॅनाइट यांचा समावेश आहे आणि तो क्रॅब कॅब्रियन कल्पापासून एक अखंड खंडाप्रमाणे उभा आहे? तर याचं पहिला पर्याय आहे सिंधू गंगा ब्रह्मपुत्रा मैदानी खंड, दुसरा पर्याय आहे किनारी मैदानी खंड, तिसरा पर्याय आहे द्वीपकल्पीय खंड आणि चौथा पर्याय आहे भारतीय वाळवंट खंड. तर याचं प उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, द्वीपकल्पीय खंड. पुढील प्रश्न बघू. माहितीचा अधिकार कायदा दोन हजार पाच हा डॅश डॅशपासून अंमलात आला. तर याचं पहिला पर्याय आहे बारा सप्टेंबर दोन हजार पाच, दुसरा पर्याय आहे बारा ऑक्टोबर दोन हजार पाच, तिसरा पर्याय आहे बारा डिसेंबर दोन हजार पाच आणि चौथा पर्याय बारा नोव्हेंबर दोन हजार पाच. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बारा ऑक्टोबर दोन हजार पाच. याच्यावरती राष्ट्रपतीची सही पंधरा जून दोन हजार पाच साली झाली, म्हणजे राष्ट्रपतींनी पंधरा जून दोन हजार पाच साली याला मंजूर केला. तसेच बारा ऑक्टोबर दोन हजार पाच पासून हा संपूर्ण देशामध्ये लागू करण्यात आला. याची व्याप्ती संपूर्ण भारतात होती, जम्मू काश्मीर सहित. याच्यामध्ये एकूण एकतीस कलमे, सहा प्रकरणे आणि दोन सूच्या आहेत.
पुढील प्रश्न आहे, भारतात भारतीय नागरी सेवा परीक्षा डॅश डॅशपासून घेण्यात येऊ लागली. पहिला पर्याय एकोणीसशे एकोणवीस, दुसरा पर्याय एकोणीसशे पंधरा, तिसरा पर्याय एकोणीसशे सतरा आणि चौथा पर्याय आहे एकोणीसशे बावीस. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकोणावीसशे बावीस. तर भारतात नागरी सेवा संदर्भातील परीक्षा पूर्वी ब्रिटनमध्ये होत होत्या. एकोणीसशे एकोणावीसचा जो सुधारणा अंत एकोणीसशे एकोणीस सुधारणा अंतर्गत कायदा झाला, याच्यानुसार ह्या परीक्षा एकोणावीसशे बावीसपासून भारतामध्ये घेण्यास सुरुवात झाली. पुढील प्रश्न आहे, अठराशे तीसचे सिंगफोचे बंड डॅश डॅशमध्ये झाले. तर पहिला पर्याय आहे आसाम, दुसरा पर्याय आहे मणिपूर, तिसरा पर्याय आहे बिहार, चौथा पर्याय आहे ओडिशा. तर याचे योग्य उत्तर आहे पहिला पर्याय क्रमांक एक, आसाम. जर तुम्हाला अशाच प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढेही अशा अनेक प्रश्नपत्रिका आपण सोडवणार आहोत. तसेच बहुतेक सर्व विषयांचे लेक्चरसुद्धा आपण विविध टॉपिकचे आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहेत. तर यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.